नमस्कार भाऊ, doctor Bawaskar technology agro private लिमिटेडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काय नाव आपलं पूर्ण?
पुंडलिक महादुराव अदानी.
पुंडलिक माधवराव अदाने.
अदानी. हां, विरमगाव.
गाव कुठलं आपलं? विरमगाव, तालुका, जिल्हा संभाजीनगर.
हां, खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. पुंडलिक.
वाटलं बाबा जर्मिनेटरमुळं तुम्हाला काय वाटलं?
चांगला प्लॉट झाला, गिरणारी बी चांगली आली, वाढ बी चांगली झाली, फुटवी चांगली निघली.
हं. बरं बरं.
हां.
मग तुमचं म्हणणं की रिझल्ट व्यवस्थित आला ना?
हां, रिझल्ट व्यस्त आहे जरा.
हां. आता हे किती दिवसाला सोडलं होतं तुम्ही?
हे आठ दिवस झाले आता सोडून.
आता तुमची लागवड कधीची आहे?
लागवड बारा जूनची.
बारा जूनची.
हां.
हां. आणि अं, पहिली ड्रिचिंग तुम्ही कशाची केली ती?
ड्रिचिंग हे याच्यात डुबून लावलं होतं जर्मिनेटरमध्ये.
जर्मिनेटरमध्ये बेन प्रक्रिया करून लावलं होतं.
हां हां, लावलं होतं. हां, नंतर सोडलं होतं,
आणि नंतर अं, किती अं, सोडलं होतं?
तीन लिटर सोडलं होतं.
तीन लिटर.
हां,
आता हे कितीचा प्लॉट आहे तुमचा? म्हणजे किती एकरचा आहे?
यो वीस गुंठे.
वीस गुंठेचा.
हां, वीस गुंठे.
अच्छा. आणि अजून परत आहे का?
नाही ना, एवढंच.
एवढाच आहे.
हां.
बरं. अं, कसा वाटला तुम्हाला? म्हणजे जर्मिनेटर आता पहिल्यावर ड्रिचिंग केली तर नंतर ड्रिच भारी वाटला, रिझल्ट वगैरे छान आला, फुटवे वगैरे चांगले आहेत.
हां, भारी वाटलं. हां, मस्त आहे एकदम. हां, फुटवे मस्त आहे. हां,
हं. आता नंतरच्या वेळेस अं, दुसरं नियोजन काय केलं मग?
नंतर हे प्रेझेन्स सोडलं.
कुठलं?
हे
हे का?
हां हां,
हां, प्रिझम. तर प्रिझमनं फुटव्याची संख्या कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली आम्हाला.
दाखवता येईल का आम्हाला?
हे काय ना, ही फुटवे नाही,
हं. बरं, रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
मस्त रिझल्ट आहे.
आणि जर्मिनेटर सोडल्यानंतर प्रिझम किती दिवसाला सोडले तुम्ही?
आठ दिवसानं सोडलं.
आठ दिवसाला.
हां,
आठ दिवसाला स्टंप वगैरे कसा झाला?
मस्त झालं एकदम, जाडी जुडी.
जाडी वगैरे सगळं छान झाला. आता याच्यानंतर आमचं परत एक थ्रायवर आहे.
हां हां
आता आपण म्हणतो करपा वगैरे, करप्यासाठी थ्रायवर एक औषध आहे, ते याच्याच प्रमाण आहे. जसं आपण जर्मिनेटर घेतो, प्रिझम घेतलं तुम्ही, आता तुम्हाला दोन्ही औषधाचा आमचा रिझल्ट कसा वाटला?
हां
म्हणजे आता हे औषध तुम्ही सोडले तर एकदम छान वाटला.
हां, एकदम भारी वाटलं, छान वाटलं.
बरं, आता शेतकऱ्याला काय सांगसाल तुम्ही?
हां, व हे वापरा म्हणून सांगा,
बरं, आता आता तू तुमचा आता तुमचा प्लॉट आणि तुमच्या आजूबाजूचे प्लॉट तुम्हाला फरक काय वाटला?
रिझल्ट चांगली पाहिजे. हां हां, प्लॉट चांगला आहे ना आपला, प्लॉट मस्त आहे ह्या भारी.
दुसऱ्यापेक्षा तुमचा प्लॉट भारी आहे, करमायलं.
हां हां,
आता हे किती दिवसाचं झालेलं आहे प्लॉट?
जवळपास आता पा बारा जून, आज दोन महिने, दोन दोन अडीच महिने झाले ना, दोन महिने.
बारा जून, दोन अडीच महिने. आणि संपूर्ण नियोजन कुठून केलेलं आहे तुम्ही?
वैभव सेवा केंद्र बस.
वैभव कृषी सेवा केंद्र, काटशिवरी फाटा, त्यांच्यामार्फत तुम्ही सर्व नियोजन केलेले आहे.
हां, काटशिवरी बाग. हां हां
बरं, आता इथून पुढचं जे नियोजन के केलेलं आहे ते परत आता दुसरं अजून औषध आहेत आमचे.
हां हां
जर्मिनेटर घेतलं, प्रिझम घेतलं, थ्रायवर आहे, न्यूट्राटोन आहे, परत आमचं अन्य भरपूर औषधी आहेत.
हां, चालेल.
त्याप्रमाणे तुम्हाला एक एक नियोजन देत जाऊयात.
हां, ठीक आहे, चालेल.
तुम्हाला फरक जाणवायला बाबा?
हा, जाणवला.
हो.
हे फुटवे निघले साहेब.
हम्म, हम्म.
हम्म, हे बा.
आपण का बोला ना. नाही, कसं नियोजन केलं तुम्ही देताना?
देताना जर्मिनेटर दिलं साहेब पहिले.
हम्म, हम्म.
अद्रक डुबून लावली आणि नंतर पुन्हा सोडलं दोन लिटर ऊन आल्यावर, अशी थोडी थोडी कोंब आल्यावर.
बर. बर.
आणि नंतर दुसरं नियोजन केलं थोडं खताचं याचं त्याचं.
बर.
पुन्हा प्रिझम दिलं.
अशा तऱ्हेने छान नियोजन केलं.
हां.
पाय ते फुटवे संख्या बघा.
नाही, चांगले छान फोटो.
हम्म. हे घ्या आता.